माय कर म्हणा बी माय चल दिदीला तर म्हणते रानात जायचं म्हणा. दिदे चल रानात कर म्हणा बी झालंय बोर व्हायलंय उगाच.
हा? कर म्हणा.
हम्म कर म्हणा बी.
चल जाऊ आता. कर म्हणा चल ना, आई बाप्पा बी गेले तर थांब, आपण दोघंच जायचं का?
कर म्हणा हा मग कुणाला नाही आता.
थांबेल उठू ते झोपले तर वाजते नाही मला. अ? आय उठा की मेवणी आली, हिला करमना झालंय, रानात जायचंय, चला आपल्याला
कुठं?
रानात. घरी करमना झालंय, आई बाप्पा बी रानात गेले, चला वा म्हणतो म्हणणं ते.
ए बर बर.
चला की दाजी. अ अहो कर म्हणा झालं म्हणा चला रानामध्ये.
ए बाई काय का तुमचं?
नाही चला रानात.
उठा की जरा, करमना काय तुम्ही नुसतं झोपता बसा.
हा.
हा डोळे उघडं, पाणी शिपडेन बघा डोळ्यावर.
पाऊस पाऊस पडलेला आहे का रानामध्ये?
उठा की.
चिखल आहे सगळा.
मग ते रानात चांगलं वाटतंय, चला.
नाही चला तिकडे जाऊ लांब फिरत.
जा मग तुम्ही दोघे जण उगा दोन.
आम्हाला भीती वाटते चला.
हा आम्हाला भीती
तिकडं वड्याला माग माकड आले तर चला.
येऊ जा. हा हा मी नाही येणार.
आ तिला करमना झालंय घरी, टीव्ही नाही घरात.
चला उठा बरं तसं झोप नका चला
कर मग झालंय.
मग
चला.
मग आपण काय करू, गाडी गाडी करू भाड्यानं आणि कुठतरी लांब जाऊ फिरायला. हा करू का, लावू का फोन?
बर करा करा गाडी करतो का? कुठं जायचं?
काय बोलताव का काय म्हणे झोपा की घरात भाकर खाऊन.
मग चला रानामध्ये चला उठा. नाही चला म्हणले ना
रानात चला सोडून.
आज आज बसलोय कस तरी घरी तर माझ्या माग मी रोज कामाला जातो आणि आज का घरी बसलो तर का बा.
कर म्हणा बी झालंय.
मग सकाळपासून झोपला की किती वेळ झोपता आता?
अगं जे आठवडाभर काम करतोय ना, आता एक एखादा दिवस काम तुम्हाला काय माहिती आहे काम अं, केल्यास माणसाला तुम्हाला एक कळत नाही.
रातभर बी झोपायचंच की.
जे काम करतं त्याला कळत असतंय.
बरोबर राहू दे, उठा चला रानात
कुठे जाऊ उठा
चला हो कर म्हणा झालंय घरी चला.
जायचंय. आई बाप्पाने बोलले तर अं, गवत काढायचं, खुरपायचं, चला.
मग काय कर नेऊन याला करा नाही तर खुरपाय दोन तीन खुरपेनी आणि तुम्ही हिच्या बी हातात एक खुरप दे म्हणजे हे, आणि म्हणजे करता हिला पण खुरपायचं.
हा तुम्ही बी खुरपायला चला. हा चला
मग आम्हाला नुसतं सोडून या की
कुठं
गाडी
तिथं
माझे का मी नाही सोडणार.
भीती वाटते आम्हाला तर.
आणि गाडी नाही काय नाही काय सोडून यायचं
मग चलत जाऊ की, चला.
नग भाऊ
पाय काय तोडलेत का?
नीट बोल जरा. हानू का गेला बहीण आहे म्हणून गपची बसायचं.
नका
मग चला.
आता बहीण नसते का मग तुला सांगितलं असतं.
हा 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 मारला असतो का?
हा बघायचं बघायचं का?
बरोबर चला राहू द्या. हा बघायचं, चला तिकडं.
बर बघायचं चला रानामध्ये करमना झालंय आम्हाला चला.
हा चप्पल कुठे टाकला?
माझ्या माझ्या चप्पल.
चप्पल.
हम्म हम्म
चला बिना चप्पलाच काय होत नाही.
कुठं आहे चप्पल?
ऊन नाही काय आता?
हा काय आहे चप्पल?
हा.
चप्पल बी तोडून टाकलंय आता. बिना चप्पलाच चला.
मला काय बा, मी नाही येणार, जातो मी.
चला बरं चला.
हा, मला नाही.
आणि
मी काय मी झोपायचं रे, जाऊ तिकडे.
ल्या चप्पल.
हा नाही, चला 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 म्हणलं ना, काय झालं आम्हाला, चला.
ए मी नाही
चला जावा हो.
चला हो.
एवढं बी महाग नसतं
नका
चला म्हणले ना.
लागायचं.
नाही नाही लागा,
नाही
हा, नाही तर लेकरांनाच कळता
नका लागा माझ्या मागे नका. हा हा मी
नाही, चला.
आम्ही म्हणजे इनवायचं तुम्हाला.
मी मी नेतो लिकू आहे बस का.
हा चला, असू दे, चला. एवढा पाप आहे, चला.
मग थांब, चप्पल घे मला, चप्पल घ्या.
हा, लाडत जाता. चला म्हणलं की डोळे उघडं पडतात.
मी काम करतो ते बाई.
चप्पल इथं आहे वरी घ्या. ध्यानात तर राहत नाही कुठं आहे कुठं बी ठेवायचा. चला रानात जाऊ.
हम्म,
गवत काढायचंय, खोलते घेऊ द्या.
हम्म, खोलते.
हा काय घ्यायचे?
नका कसं
जा- चला.
काय का, थोडं झोपलं माणूस, झोपू येत नाही काय ना.
हा, ते चांगलं वाटते घरी. काय आहे नुसतं झोपायचं, करमत आहे का घरी?
हा. जावा तुम्ही दोघी बहिणी बहीण जा तुम्ही.
नाही, चला, काय होत नाही.
नाही, चला.
हो, कसलं भारी वाटायला हिरवं हिरवं गवत.
हा हा, जावा जावा तिकडे.